जुन्नर तालुक्यातील मौजे बोतार्डे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आपण दत्त मंदिर या ठिकाणी आहोत. सध्या ही रस्त्याची परिस्थिती पहा. इतके गलिच्छ कारभार ह्या बांधकाम विभागाचा आहे की रस्त्यातून गाड्या जाताना देखील फार मोठी काळजी घ्यावी लागते. हा पहा हा रस्ता. बांधकाम विभागाला जवळजवळ कित्येक वेळा इकडच्या भागातील लोकांनी सांगितलं असेल तरी देखील इतक्या मोठ्या प्रमाणात एवढे खड्डे झालेले आहेत. बांधकाम विभाग निद्रिस्त अवस्थेत आहे की काय असा प्रश्न स्थानिकांना पडतोय. हे पहा, आता इथे गाडीवाले आलेत. ही गाडी जाताना पहा, पहा ही गाडी. रस्त्याला अक्षरशः नदीचं स्वरूप आले की काय असं वाटायला लागले. केव्हा या रस्त्यावरती डांबर टाकणार, केव्हा या रस्त्यावरती डागडुजी करणार, हा स्थानिकांना प्रश्न पडतोय. वाहने चालवताना वाहन चालकांना देखील मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. हा पहा हा रस्ता, ह्याला नदीचं स्वरूप आलंय. काय हे प्रशासन करते? ही अशी अवस्था बेलसरपासून तर फार भिवाड्यापर्यंत अशी अवस्था आहे.